हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका vachan dile tu mala या मालिकेच्या आजच्या सोमवार 26 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप मोठा ट्विस्ट आला आहे. आपल्या shaurya ला ऊर्जाचं सगळ्यात मोठं सिक्रेट कळलंय. ऊर्जाने आपल्या घराबाहेर एका चादरीखाली एक गोष्ट लपवून ठेवली होती आणि ही गोष्ट तिला खूप प्रिय आहे, तिची खूप आवडती आहे. पण जेव्हा shaurya ने ऊर्जाला याबद्दल विचारलं तर ऊर्जाने त्याला काहीच सांगितलं नाही. त्यामुळे shaurya ला मात्र खूप उत्सुकता लागली की नेमकं या वस्तूंमध्ये आहे तरी काय, या पडद्यामागे काय ठेवलंय. आणि मग हे शोधण्यासाठीच shaurya चक्क रात्री घरी पोहोचला, ऊर्जाच्या घरी, आणि तेथे त्याने हे शोधण्याचा प्रयत्न केला. पण त्याच वेळेस urja तेथे धावत पळत आली. तिला असं वाटलं की हा चोरच आहे, कारण shaurya लपून छपून हे पाहण्याचा प्रयत्न करत होता. आणि ऊर्जाने चक्क shauryaवर बॅट उगारली. ए, तू कोण आहेस असा जाब विचारला. shaurya समोर आला. मग ही वस्तू नेमकी आहे तरी काय? तर फ्रेंड्स, ही वस्तू आहे ऊर्जाच्या बाबांची, म्हणजेच यशवंत शिंदेंची स्कूटर. आणि मागील अनेक वर्षांपासून ऊर्जाने ही स्कूटर जपून ठेवली आहे, पण ही स्कूटर पूर्णपणे भंगार झाली आहे. shauryaने याबद्दल विचारलं तेव्हा ऊर्जाने या स्कूटरचं सत्य त्याला सांगितलं की या स्कूटरवर मी माझ्या आईबाबांबरोबर फिरायला जायचे, माझ्या बाबांना ही स्कूटर खूप प्रिय होती आणि मग माझ्या बाबांनी आत्महत्या कशी केली हे सत्यसुद्धा तिने त्याला सांगितलंय. आणि यामध्ये हर्षवर्धनचा काय रोल होता हे सुद्धा नक्कीच सांगितलं असेल. त्यामुळे shauryaला जबर धक्काच बसलाय. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच भजन आणि हर्षवर्धन हे दोघे गाडीने कोर्टात चाललेले असतात. तेव्हा हर्षवर्धन भजनला विविध केसेसबद्दल विचारतो की त्यांचं स्टेटस काय आहे. भजन सगळ्या केसेसबद्दल सांगतो. हर्षवर्धन मग विचारतो विक्रांतच्या केसचं काय झालं? तर भजन सांगतो तुम्ही काही काळजी करू नका, चौकशीचे आदेश मिळाले आहेत, परंतु काहीच चौकशी होताना दिसत नाहीये त्या ऊर्जाच्या बाजूने किंवा इन्स्पेक्टर गुळगुत्तेच्या बाजूने. मी त्याला पैसे सुद्धा दिले आहेत, तो आता आपल्या बाजूने काम करणार आहे. तर हर्षवर्धन चिडून म्हणतो, भजन त्या गुळगुत्तेचं तर माझ्यासमोर नावच नको काढू. त्याने आपल्याशी गोड गोड बोलून आपल्याकडून पैसे तर घेतले, परंतु मग नंतर कसं काय त्या चार मुलांना कोर्टात उभं केलं. मला कोणत्याही परिस्थितीत ही केस पुन्हा कोर्टात यायला नकोय. मला त्या urja शिंदेचं थोबाड परत पाहायचं नाहीये हे लक्षात ठेव. आता पुढे तू काय करणार आहे? भजन विचारतो, काय करायचंय सर? तर हर्षवर्धन चिडून म्हणतो, भजन तू इतक्या वर्षांपासून माझ्याबरोबर नोकरी करतोयस, माझ्याबरोबर काम करतोय, पण तुला काय करावं ते कळत नाही. त्यापेक्षा तू वकिली सोडून दे. भजन खूप घाबरतो आणि म्हणतो, सॉरी सर, पण मी आता काय करायचंय? तर हर्षवर्धन म्हणतो, त्या गुळगुत्तेवर विश्वास ठेवून फायदा नाहीये. त्याच्या हाताखाली, त्याच्या डोक्याच्या वर कुणीतरी असेल ना, त्याला आपल्या गळाला लाव, घाबरव, पैसे दे, लाच दे आणि तेथे गुळगुत्ते काय करतोय, पोलीस स्टेशनमध्ये काय चाललंय ती क्षणाक्षणाची update मला हवी आहे.
भजन म्हणतो, ठीक आहे सर, मी आजच्या आज ते काम करतो. हर्षवर्धन म्हणतो, पण आजच्या आज कर, उद्या परवा टाकू नको, मला आजच्या आज सगळा रिपोर्ट हवाय, मी या केसमध्ये कोणतीही रिस्क घेऊ शकत नाही. भजन म्हणतो, हो सर, यानंतर मी अशी चूक पुन्हा करणार नाही. आणि हर्षवर्धन खूप टेन्शनमध्ये असतो. हर्षवर्धनने ठरवलेलं असतं की आता पुन्हा ही केस कोर्टात येऊ द्यायची नाही आणि मला ऊर्जाचं तोंडसुद्धा पाहायचं नाहीये, विक्रांतला कोणताही त्रास व्हायला नको. तर इकडे दिव्या ही मात्र खूप दुःखी असते. विजयाने माझे सगळे दागिने नेले म्हणून तिला वाईट वाटत असतं, ती रडत असते. आणि त्याच वेळेस शैलजा तेथे येते. शैलजा आजूबाजूला पाहते की विजया तर नाहीये ना, आणि ती रूममध्ये येते आणि रूममध्ये येऊन दिव्याला खोटी खोटी सहानुभूती दाखवू लागते की दिव्या, वहिनींनी जे केलंय ना ते खूप चुकीचं केलंय, त्यांनी तुझ्याबरोबर असं नव्हतं करायला पाहिजे, मला खूप वाईट वाटतंय, वहिनी तुझ्याशी खूप चांगल्या नाही वागल्यात, खूप वाईट वागल्या आहेत. दिव्या चिडते आणि म्हणते, तुम्ही कशाला मला खोटी खोटी सहानुभूती दाखवताय, तुम्ही सुद्धा नेहमी मला वाईट बोलत असतात, मला त्रास देत असतात, मला टोमणे देत असतात. तर शैलजा म्हणते, अगं बाई असं करावं लागतं, तुलाही माहिती आहे मी सुद्धा या घरातली छोटी सून आहे आणि विजया वहिनी या मोठ्या सूनबाई आहेत, जर त्यांच्याशी मी नीट नाही ना वागले तर त्या माझं या घरात राहणं मुश्किल करतील. आज तुझ्याबरोबर जे झालंय ना ते उद्या माझ्याबरोबर होईल, ते माझे सुद्धा दागिने काढून ठेवतील. आणि बरं झालं बाई त्यांनी सगळे दागिने काढून घेतले, पण तुझं मंगळसूत्र आणि बांगड्या नाही काढून घेतल्या, नाहीतर ते सुद्धा काढून घेतलं असतं, मग तू काय केलं असतं. हे ऐकून दिव्या खूप चिडते आणि म्हणते, मी त्यांना आता असं काहीच करू देणार नाहीये. शैलजाला आनंद होतो की शेवटी तिच्या मनात जे काही होतं ना तेच घडलंय आणि शैलजा तेथून काढता पाय घेते. दिव्या गळ्यातील मंगळसूत्र पाहते, आरशासमोर येते आणि काहीतरी ठरवते की आता मी गप्प नाही बसणार. त्यामुळे शैलजाला खूप आनंद होतो, माझा बाण एकदम नेम धरून लागलाय म्हणून ती खुश होते. तर इकडे urja आणि shaurya ऊर्जाच्या चाळीत पोहोचतात. तेव्हा urja शौर्यला म्हणते, shaurya खूप खूप thank you, आज तुम्हाला खूप मोठं काम मिळवून दिलंय. तर shaurya म्हणतो, पण हे काम तू कसं पूर्ण करणार आहे, प्रिंट कशा काढशील, तुझ्या घरामध्ये प्रिंटर आहे का? तर urja सांगते, प्रिंटर नाहीये, मी आधी कॉम्प्युटरवर सगळं काम करून घेईल आणि मग त्यानंतर आमच्या शेजारीच एक प्रिंटचं दुकान आहे तेथे जाऊन स्टॅम्प पेपरवर प्रिंट काढून घेईल. shaurya म्हणतो, ठीक आहे, पण माझी काही मदत हवी आहे का? urja म्हणते, नाही, तू एवढी मदत केली आहे तीच खूप मोठी मदत आहे. urja जाऊ लागते तर shaurya म्हणतो, ओ ॲडव्होकेट मॅडम, जे गिफ्ट दिलंय ना ते नक्की घाला बरं का. urja खूप खुश होते आणि म्हणते, हो नक्की घालेल, तू नको काळजी करूस. आणि urja ही जाऊ लागते. तेवढ्यात काही मुलं ही अंगणात खेळत असतात. urja त्यांना थांबवते आणि म्हणते, तुम्हाला किती वेळ सांगितलंय येथे नका खेळत जाऊ, जा तिकडे जाऊन खेळा. मुलं तिकडे निघून जातात.
तर urja इथे एक चादर ठेवलेली असते आणि या चादरीखाली एक वस्तू असते. या वस्तूला म्हणते, तू माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि ती घरामध्ये निघून जाते. शौर्यला कळतच नाही की नक्की या चादरीखाली अशी कोणती वस्तू आहे ज्याला urja म्हणाली की तू माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, मला हे शोधून काढावं लागेल असा विचार shaurya करू लागतो. रात्र होते आणि हर्षवर्धनच्या घरी सगळेजण मस्त जेवायला बसलेले असतात. प्रभाकर आणि आदित्य या दोघांचं SRAच्या केसवरून बोलणं सुरू असतं की झोपडपट्टीच्या लोकांना विश्वास नाहीये की त्यांना घरं मिळतील, त्यांच्या जमिनी हडप केल्या जाणार नाहीत. तर प्रभाकर म्हणतो, अरे पण शहरं डेव्हलप होत आहे, जमीन कमी पडतीये, मग झोपडपट्टी उठवावी लागेलच ना, त्याच्या जागी मोठी मोठी टॉवर्स तर बांधावीच लागणार. हर्षवर्धन म्हणतो, तुम्हाला दोघांना किती वेळेस सांगितलंय जेवताना ऑफिस आणि केसबद्दल बोलायचं नाही, दुसरे विषय काढायचे. प्रभाकर आणि आदित्य गप्प बसतात. तेव्हा शैलजा ही विजयाला विचारते, वहिनी तुम्ही पेन किलर्स घेतल्या ना, आता तुम्हाला बरं वाटतंय का? विजया सांगते, नाही, थोड्या वेळाने मी पेन किलर्स घेईल. हर्षवर्धन आणि आईसाहेब हे ऐकतात. हर्षवर्धन विचारतो, काय झालंय विजया, तू पेन किलर्स का घेतीये? तर विजया सांगते, आज मी अर्पिताबरोबर मंदिरात गेले होते, तेथे पायऱ्यांवरून माझा पाय मुडपला, थोडा पाय मुरगळलाय, त्याबद्दलच ती बोलतीये. तर हर्षवर्धन म्हणतो, डॉक्टरांना दाखवलंस का? तर विजया म्हणते, नाही, डॉक्टरांना दाखवायची काय गरज आहे, मी सगळं देवावर सोपवलंय. तर हर्षवर्धन म्हणतो, देवावरच सोपवायचं असतं तर उद्या मी कोर्टात नाही जात, देवालाच पाठवतो, पाहू देव काय करतो. त्यामुळे सगळेजण हर्षवर्धनकडे पाहून तोंड वाकडं करतात की याला स्वतःवर एवढा कॉन्फिडन्स काय आहे, देवच जाणे. विजया म्हणते, ठीक आहे, उद्या मी दवाखान्यात जाऊन येईल, डॉक्टरांना दाखवून येईल, तुम्ही काळजी करू नका. आणि मग ते सगळेजण मस्त गप्पा टप्पा मारू लागतात. विजया सांगते, जेव्हा मंदिरात माझा पाय मुडपला ना, तेव्हा तेथे एक मुलगी होती, ओळखीची ना पाळखीची, त्या मुलीने माझी खूप सेवा केली, मला अडवलं नाहीतर मी तोंडावरच पडले असते, आणि मग माझ्या पायाची मालिशसुद्धा करून दिली. खूप गोड मुलगी होती ती, खूप चांगली मुलगी होती. विजया हे सांगत असते आणि त्याच वेळेस दिव्या तेथे येते आणि दिव्या ही टेबलवर बसल्या बसल्या, खुर्चीवर बसल्या बसल्या लगेचच गळ्यातलं मंगळसूत्र काढून टेबलवर ठेवते आणि मग त्यानंतर हातातील बांगड्यासुद्धा काढून ठेवू लागते. हे पाहून हर्षवर्धन, आईसाहेब, विजया, प्रभाकर, आदित्य या सगळ्यांना जबर धक्काच बसतो. ही दिव्या काय करतीये हे कोणालाच समजत नाही. दिव्या आपले उरले सुरले सगळे दागिने ही टेबलवर काढून ठेवते. त्यामुळे विजयाला जबर धक्काच बसतो आणि दिव्या रडत सुद्धा असते. तेव्हा आईसाहेब विचारते, दिव्या हा काय प्रकार आहे, तू तुझे सगळे दागिने येथे का काढून ठेवतीये? हर्षवर्धनला सुद्धा हाच प्रश्न विचारायचा असतो. तर दिव्या सांगते, आईसाहेब आज आईंनी माझे सगळे दागिने काढून घेतले आणि स्वतःकडे ठेवले. खरं सांगायचं तर हिसकावून घेतले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, म्हणून मी आता माझे उरले सुरले दागिने सुद्धा त्यांना देतीये.
कारण त्या घाईगडबडीत माझं मंगळसूत्र आणि हातातल्या बांगड्या काढून घ्यायच्या विसरल्यात वाटतं, त्यामुळे मी त्यांना देतीये. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो की विजयाने चक्क दिव्याचे सगळे दागिने परत घेतले आहेत. विजया खूप चिडते आणि दिव्याकडे रागारागाने पाहत असते. त्यानंतर दिव्या ही काळ्या मण्यांची एक पोत आणते आणि म्हणते, लग्न झालेल्या बाईने गळा असा सुना ठेवू नये म्हणून मी हे पोत घालतीये, नाहीतर आई म्हणतील ती सुद्धा माझी आहे, परत देऊन टाका. हे ऐकून विजयाला खूप राग येतो. आदित्य सुद्धा विचार करतो, ही दिव्या कधी नाही सुधारायची, उगाचच जेवणाच्या वेळेस इतका मोठा गोंधळ घालतीये. हर्षवर्धन सुद्धा चिडलेला असतो. तर इकडे आपली ऊर्जा मात्र काम करत असते, कारण तिला पैसे कमवायचे असतात. तेव्हा पूर्वा तिला जेवण आणून देते आणि म्हणते, ऊर्जा काम नंतर कर, आधी जेवण करून घे. तर ऊर्जा म्हणते, नाही आई, हे काम आज होणं खूप महत्त्वाचं आहे. तर पूर्वा तिला म्हणते, एवढं मन लावून काम करतीये, जेवण करत नाहीये, पण त्याचे पैसे तरी मिळणार आहेत का? तर ऊर्जा सांगते, हो आई, 12,500 रुपये मिळणार आहे आणि लगेचच मिळणार आहे. हे ऐकून पूर्वाला आश्चर्याचा धक्काच बसतो. पूर्वा म्हणते, 12,500 रुपये, एवढं मोठं काम आणि पैसे लगेच मिळणार आहे, म्हणजे आपल्याला उधारी देता येईल, किराणावाल्याचे पैसे देता येतील, लाईट बिल देता येईल. हे ऐकून पूर्वाला खूप आनंद होतो. ऊर्जा म्हणते, हो आई, म्हणूनच मला हे काम लवकर पूर्ण करावं लागेल. पूर्वा म्हणते, ठीक आहे, काम कर, पण आधी जेवण करून घे. ती जेवणाचं ताट तेथे ठेवते, ऊर्जाच्या डोक्यावर हात ठेवते आणि विचार करते, ऊर्जा तुला अशी अजून खूप कामं करायची आहे, अशा अनेक संकटांना तोंड द्यायचं आहे. आणि पूर्वा तेथून निघून जाते. ऊर्जा मात्र आपलं काम करत असते. इकडे हर्षवर्धनला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, हे सगळं काय चाललंय? दिवसभर माणूस ऑफिसमध्ये काम करतो, दमून भागून घरी येतो, सुखाचे चार घास खायला मिळतील अशी त्याची अपेक्षा असते आणि येथे मला सुखाचे चार घास सुद्धा खायला मिळणार आहेत की नाही, असं म्हणून हर्षवर्धन तेथून जाऊ लागतो. त्यामुळे दिव्या खूप खुश होते. तर विजया त्याला म्हणते, अहो तुम्ही हे काय करताय, जेवण सोडून का जाताय? तर हर्षवर्धन म्हणतो, तुम्ही आधी घरातील हे मॅटर सॉल्व्ह करा आणि मग मला जेवायला बोलवा. हर्षवर्धन तेथून जेवण न करताच निघून जातो. त्यामुळे विजया खूप चिडते आणि म्हणते, दिव्या तू हे जे काही केलंय ना ते खूप चुकीचं केलंय, तुझ्यामुळे ते जेवण न करताच निघून गेले, तुझी हिंमत कशी झाली असं करण्याची? तर दिव्या सुद्धा चिडून उभी राहते आणि म्हणते, आई तुमची हिंमत कशी झाली माझे दागिने घेण्याची, म्हणून मी हे केलं, माझी काय चूक झालीये, मला वाटलं तुम्हाला उरले सुरले दागिने सुद्धा परत देण्यात यावे. तर विजया चिडून म्हणते, माझी काही चूक झाली नाहीये, तू जे केलंस ना त्याची शिक्षा मी तुला दिली, तुझ्याकडून दागिने घेणं हे अगदी योग्य होतं, पण तुला जेवणाच्या वेळेस हा सगळा गोंधळ घालण्याची गरज नव्हती. दिव्या म्हणते, तुमची चूक झालीये, तुमचे संस्कार आहेत सुनेच्या अंगावरचे दागिने काढून घेण्याचे, पण माझे असे संस्कार नाहीयेत. तुम्हाला काय वाटलं, मी अर्पिताचे दागिने घेतले ते का मी चोरून घेणार होते का किंवा विकून येणार होते, माहेरी पैसे देणार होते? माझे असे संस्कार नाहीये, तुमचे असतील. हे ऐकून विजया खूप चिडते आणि जोरात ओरडते, दिव्या बस झालं, माझे संस्कार काढतेस का तू? आणि घरातले सगळे उभे राहतात. आईसाहेब म्हणते, बस झालं, दोघींनी सुद्धा गप्प बसायचं आणि या दोघीही गप्प बसतात. तर इकडे shaurya हा मध्यरात्री सगळे झोपलेले असताना गुपचूप ऊर्जाच्या चाळीत येतो आणि या चादर टाकलेल्या वस्तूजवळ येतो. नक्कीच ही वस्तू काय आहे हे मला शोधून काढायचंय असा विचार तो करतो, पण तेवढ्यात एक दारुडा तेथे येतो आणि या दारुड्या पाहून shaurya खूप घाबरतो आणि एका कठड्याच्या मागे जाऊन लपतो. हा दारुडा आतमध्ये येतो आणि त्याची बडबड सुरू करतो. तो काय बोलत असतो त्यालाच माहीत असतं. तर shaurya तो तेथून जाण्याची वाट पाहत असतो. हा दारुडा पुढे जातो. शौर्यला वाटतं हा गेलाय आणि shaurya या गाडीजवळ परत येतो तर हा दारुडा पुन्हा त्याला मागे येऊन पकडतो आणि म्हणतो, चोर चोर, ए तू चोर आहे ना, मला माहिती आहे. shaurya त्याला म्हणतो, ओ काका मी चोर नाहीये, तर मी येथे. तर हा माणूस म्हणतो, चोर कधीच सांगत नाही की ती चोर आहे, तू खरोखरचा चोर आहे आणि थांब मी सगळ्यांना उठवतो. असं म्हणून हा दारुडा जोर जोरात ओरडू लागतो, चोर चोर, पकडा पकडा. shaurya खूप घाबरतो आणि त्याचा हात सोडून तेथून पळून जातो, पुन्हा एकदा लपून बसतो. तर इकडे आईसाहेब ही दिव्याला म्हणते, विजयाने जे काही केलंय ना ते अगदी योग्य केलंय, तिचं काहीच चुकलं नाहीये. दिव्याला जबर धक्काच बसतो. तिला वाटतं की आईसाहेब आपली बाजू घेतील, पण या तर विजयाचीच बाजू घेताय. आणि ती म्हणते, माझं काय चुकलंय? तर आईसाहेब म्हणतात, तुझंच चुकलंय, अर्पितासाठी बनवलेला हार तुझा नव्हता हे तुला माहीत होतं, तरी तू जबरदस्तीने हा हार स्वतःजवळ ठेवून घेतला आणि मग तो हार तू देताना काय केलंस हे मला माहिती आहे. दिव्या म्हणते, पण आईसाहेब मी तो हार परत दिलाय ना. तर आईसाहेब म्हणते, दिलाय ना, पण कसा दिला आणि त्यासाठी मला काय करावं लागलं हे मला चांगलंच ठाऊक आहे. आणि मग विजयाने जे काही केलं ते अगदी योग्य केलं, तिने तुला तुझ्या चुकीची शिक्षा दिली आणि तुझे दागिने आहेत, तुझं स्त्रीधन आहे, ते तुला मिळणारच आहे, पण सणावाराला समारंभाला ते दागिने तुला मिळतील आणि आता त्या विजयाजवळच राहतील. विजयाने जे काही केलंय ना ते अगदी योग्य केलंय. दिव्याला खूप राग येतो तर विजया खुश होते. दिव्या रागारागाने तेथून निघून जाते. तर विजया ही आईसाहेबांना म्हणते, पाहिलंस का तिने कसा गोंधळ घातला. आईसाहेब चिडून म्हणते, विजया ती लहान आहे, तू या घरातली मोठी आहे, तू असं बालिश वागायला नको होतं आणि यानंतर मला असा कोणताही गोंधळ नकोय. हे ऐकून विजया खूप चिडते. तर शैलजा मात्र चांगलीच खुश होते, कारण तिला असाच फॅमिली ड्रामा बघायचा असतो. सासू सुनेमध्ये भांडण लावून तिला आनंद झालेला असतो. तर इकडे shaurya हा पुन्हा एकदा लपून बसतो. मंग्या तेथे येतो आणि म्हणतो, काय हो काका, सगळे झोपलेत, तुम्ही कशाला ओरडताय? तर हा दारुडा म्हणतो, अरे येथे चोर आला होता, एकदम सुटाबुटात, असं वाटत होता की बँकेचा डॅमेजरच आहे. आणि तो shaurya जेथे लपलाय तेथे जाऊ लागतो. पण मंग्या त्याला थांबवतो आणि म्हणतो, तुम्हाला भास होताय भास, तुमचं पेट्रोल अजून संपलं नाही का, जा झोपायला. असं म्हणून मंग्या तेथून निघून जातो. तर हा दारुडा म्हणतो, दारू पिल्यावर माणूस खरं बोलतो हे या मंग्याला माहीत नाहीये वाटतं, त्याचा माझ्यावर विश्वासच नाहीये, तो चोर पळून गेला की काय, असं म्हणून हा दारुडा आजूबाजूला पाहतो, पण त्याला shaurya दिसतच नाही आणि तोही आपल्या खोलीत निघून जातो. तेव्हा shaurya हा बाहेर निघतो आणि म्हणतो, हीच ती योग्य वेळ, आणि तो या वस्तूवरची चादर बाजूला काढू लागतो. पण या दारुड्याचा आवाज ऐकून urja ही खिडकी उघडून पाहते. ती आजूबाजूला पाहते तर तिला दिसतं की आपल्या या वस्तूजवळ कुणीतरी आहे आणि त्याच्यावरची चादर बाजूला काढण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे urja खूप घाबरते. चोर आलाय असा विचार करून ती बॅट हातात घेते आणि आपल्या या वस्तूजवळ धावत पळत येते. shaurya या वस्तूवरची चादर बाजूला काढण्याचा प्रयत्न करतो तर urja त्याच्या जवळ येते आणि चोर चोर म्हणून त्याच्यावर जोरात बॅट उगारते. shaurya खूप घाबरतो आणि म्हणतो, urja मी shaurya आहे, shaurya, मला नको मारू. आणि शौर्यला पाहताच ऊर्जाला जबर धक्काच बसतो. ती विचार करते, shaurya तू एवढ्या रात्री माझ्या घराजवळ माझ्या चाळीत कसा काय? आणि शौर्यला काय उत्तर द्यावं हेच समजत नाही. आणि आजचा एपिसोड येथेच संपतो. तर फ्रेंड्स, खरंच vachan dile tu mala ही मालिका खूप भारी आहे आणि आजचा एपिसोडसुद्धा भारी होता. एकीकडे हर्षवर्धनने ठरवलंय की विक्रांतची कोर्ट केस पुन्हा एकदा कोर्टात येऊच द्यायची नाही आणि गळगुत्तेच्या मागे सुद्धा त्याने आपला माणूस लावायला सांगितलंय. तर इकडे urja मात्र आपल्या आयुष्याच्या विविध गरजा, बेसिक गरजा कशा भागवायच्या त्यासाठीच प्रयत्न करते आणि shaurya तर तिच्या प्रेमात वेडाच झालाय. ऊर्जाबद्दल सगळं त्याला जाणून घ्यायचंय आणि ऊर्जाला प्रत्येक गोष्टीत मदत करायची आहे. त्यामुळेच ऊर्जाने हे कोणती वस्तू लपवून ठेवली आहे हे शोधायला तो आलाय आणि आता ऊर्जाने त्याला रंगेहात पकडलंय. त्यामुळे त्याला आता ऊर्जाला सगळं सत्य सांगावं लागणार आहे एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे, आणखीन मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. मग या मालिकेत नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की urja शौर्यला विचारेल, तू येथे काय करतोय? तेव्हा shaurya तिला सांगणार, मी ही वस्तू पाहायला आलो होतो की तू काय लपवून ठेवलंय, तू या वस्तूबद्दल खूप इमोशनल आहेस ना, म्हणून मला जाणून घ्यायचं होतं की यामध्ये नेमकं आहे तरी काय. तेव्हा urja या वस्तूवरची चादर बाजूला करणार, तर ही वस्तू चक्क एक जुनी स्कूटर असेल, पूर्णपणे भंगार झालेली, मागील 15-20 वर्षांपासून कधीही न चाललेली, कुणीही हात न लावलेली. हे पाहून शौर्यला आश्चर्य वाटेल आणि shaurya ऊर्जाला विचारणार, urja हे काय आणि या वस्तूवर, या जुन्या स्कूटरवर तुझं एवढं प्रेम का आहे? तेव्हा urja या स्कूटरची गोष्ट शौर्यला सांगणार.
shaurya, ही माझ्या बाबांची स्कूटर आहे आणि या स्कूटरवर माझे बाबा मला आणि आईला फिरायला घेऊन जायचे. आम्ही या गाडीवरच बाहेर जायचो, खूप आनंद साजरा करायचो. आणि urja शौर्यला आपल्या बालपणीच्या आठवणी सांगणार की ती तिचे आईबाबा या स्कूटरवरच फिरायला जायचे आणि किती आनंदी होते. आणि मग urja आपल्या बाबांचं सत्य शौर्यला सांगणार की माझे बाबा आणि हर्षवर्धन जहागीरदार हे दोघे एकत्रच वकिली करायचे, एकाच कॉलेजमध्ये होते आणि मग त्यानंतर हर्षवर्धनने माझ्या वडिलांना कोर्टात हरवलं चुकीच्या पद्धतीने, त्यांना वकीलची कामं मिळू दिली नाही, त्यांना त्रास दिला आणि मग शेवटी या त्रासामुळेच माझ्या बाबांनी आत्महत्या केली आणि तिला या सगळ्या जुन्या गोष्टी आठवणार. हे सांगताना ऊर्जाच्या डोळ्यात पाणी येईल. urja शौर्यला सांगणार, माझ्या बाबांनी जरी आत्महत्या केली असली ना तरी माझ्या बाबांच्या आत्महत्येला तो हर्षवर्धन जबाबदार आहे, त्याने माझ्या बाबांचा खून केलाय. हे ऐकून शौर्यला जबर धक्काच बसेल. urja शौर्यला सांगणार, ज्या दिवशी माझे बाबा हे जग सोडून गेले त्या दिवशी मी ठरवलं होतं की मी सुद्धा माझ्या बाबांसारखीच वकील होणार आणि त्यांच्यासारखाच गरिबांना न्याय मिळवून देणार, गरिबांसाठी लढणार, ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांच्यासाठी लढणार. urja हे सगळं सांगताना खूप इमोशनल होईल, खूप दुःखी होईल. शौर्यला सुद्धा वाईट वाटणार आणि मग shaurya ऊर्जाचा हात हातात घेईल आणि ऊर्जाला म्हणेल, नक्की होशील, तू जे स्वप्न पाहिले ना ते स्वप्न नक्की पूर्ण होईल. तू तुझ्या बाबांसारखीच एक दिवस खूप मोठी वकील होणार, अन्यायाच्या विरुद्ध लढणार, अनेकांना न्याय मिळवून देणार, गरिबांना न्याय मिळवून देणार. त्यामुळे ऊर्जाला सुद्धा आनंद वाटेल, ती सुद्धा खूप खुश होईल. फ्रेंड्स, पुढील एपिसोड खूप इमोशनल असणार आहे एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला सुद्धा vachan dile tu mala ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.